महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याला नेहमी कलंकित करणारे गृह राज्यमंत्री, महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचे अनेक कारनामे आतापर्यंत मी आपल्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेले आहेत. एवढं होऊन देखील पुराव्यांसकट सगळी प्रकरणं मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर विधानसभेच्या माध्यमातून, विधान परिषदेच्या माध्यमातून ही सरकार समोर ठेवली. मुख्यमंत्र्यांची काय अडचण आहे मला माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं आणि महाराष्ट्राच्या जनतेला हा संदेश दिला की मंत्र्यांनी काही केलं तरी चालतं, आमचं त्यांना अभय आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खेडच्या सभेत जाऊन सांगितलं होतं की योगेश, तुझ्या पाठीशी मी आहे, तुला काय काळजी करायचं कारण नाही. आणि ज्या वेळेला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाठीशी असेल अशी भावना तयार झाल्यामुळे गृहराज्य मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये जे काय थैमान घातलेलं आहे त्याचा अजून एक पुरावा आयबीएन लोकमतच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आला. आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गँगवॉर चालू आहेत. कोयता गँग आहे. मध्यंतरी मी पुण्यात जाऊन माहिती घेतली, पुणे जिल्ह्यात सत्तर गँग कार्यरत आहेत. खंडणी, खून, दरोडेखोरी, खुनाचे प्रयत्न असे प्रकार तिथे सर्रास घडतायत. आणि हे करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात म्हणजे सरकारचं पाठबळ हे त्यांना आयतं मिळतंय. हे सिद्ध झालंय की आपल्याला माहिती आहे, आपण काही दिवसापासून निलेश घायवळ प्रकरण आपल्या माध्यमांच्या चर्चेत आहे. निलेश घायवळ हा कुविख्यात गुंड महाराष्ट्र सरकारच्या हातावर तुरी देऊन देशाबाहेर पळून गेलेला आहे. त्याचे गुंड थैमान घालतायत. रस्त्यावरती उभा राहिलेल्या माणसांना जाब विचारला म्हणून गोळीबार करतायत. अशा निलेश घायवळच्या भाऊला सचिन बन्सीलाल गायवळ याला योगेश कदम यांनी रिव्हॉल्वर किंवा शस्त्र परवाना मंजूर केलेला आहे.